हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता ना चाललं आहे आवरायचं काम. तर थोड्या वेळाने क्लासच्या मुली पण येतील, त्याच्यामुळं घरातलं लवकर आवरून घ्यावं लागतं. आणि आज मतदान पण आहे, मम्मी मतदानाला पण जाणार आहे थोड्या वेळाने. तर चला मी आता ना आवरून घेते. मम्मीला पण जायचं आहे मतदानाला आणि जवळच आहे मतदान पण, इथंच घराजवळ शाळा आहे, तर तिथंच मतदान आहे. मम्मी ना इकडं सोयाबीनची भाजी करते आणि माझं सगळं आवरलेलं आहे, धुणं झालेलं आहे, परत पार्लर पण आवरलेलं आहे मी, कारण पार्लर पुसून घेतलं, सगळं स्वच्छ आवरून घेतलं, कस्टमर चालू राहत त्याच्यामुळं. आता फक्त भाजीच बाकी होती, मग मम्मी भाजी करते. भाजी झाली का मग आम्ही जेवण करू. मग मी माझं आवरल आणि बाकीचं काम करेल, कारण ब्लाऊजला हुकान ते लावायचं आहे, मम्मीने ब्लाऊज आणि ते शिवून ठेवलेले. तर आता आहे ना माझं आवरलेलं आहे आणि मम्मी इकडं ब्लाऊज शिवते. मी आता ब्लाऊजांना हुका लावते. कस्टमर पण चालू झाले, क्लासच्या मुली पण आल्या आता. तर मी आता इथलं आवरून घेते, मग पार्लरमध्ये जाईन. मी ना आता स्टुडंटला आहे ना मेनिकेअर पेडिकेअर शिकवते, तर मस्त करता येते आता. आमच्या कस्टमरला गुदगुल्या होते. तळपायाला कर सानिया,
म्हणजे चांगली हसली बाई मोठमोठ्याला.
गुदगुल्या करा चांगलं वहिनींला. आता शेवटची स्टेप चालू आहे नील पेंट लावायची. एकदम चकाचक झाले वहिनींचे पाय. आता आहे ना क्लासच्या मुली गेलेल्या आहे घरी आणि मम्मी ना आता चहा ठेवतीये, तर मस्त चहा पितो आता आम्ही. मी फ्रेश होते. आता घरातलं पण आवरायचं आहे बाकीचं, कारण दिवसभर क्लास चालू राहते, त्याच्यामुळे ना वेळच नाही भेटत. तर चला, मम्मी ना मतदान करून आलेली आहे, त्याच्यामुळे लेट झाला आज, नाही तर सगळ्यांसाठीच चहा राहतो. आम्ही ना आता आहे ना जिन्यावरती आलेलो आहे घरावर आणि ना आम्ही ना इथं साफसफाई चालू आहे.
पाणी मारत ऐकत नाही.
मुलींचं आहे ना सर्टिफिकेशन करायचं आहे, तर आम्ही ना वरतीच मस्त डेकोरेशन करणार आहे, ग्रास वगैरे लावणार आहे. तर आम्ही ना एकदा इथली साफसफाई करून घेतो.
कपडे तिकडं.
इकडे ना या भिंतीला आहे ना आम्ही ग्रास लावतोय, इथं फुगे वगैरे लावणार आहे. नंतर आम्ही मस्त डेकोरेशन करणार आहे. आम्ही ना चिंगीला आहे ना या दुधामध्ये ना दूधखारीमध्ये ना गोळी दिली आहे, ती आजारी थोडीशी, त्याच्यामुळं तर ती गो तिला वास आला त्या गोळीचा, ती ना ते दूधच पेना, ती खारी पण खाईना, एवढी भामटी ती. हाय ना बाई, बाई खाऊन घेते, चाल चाल.
किती भूक लागेल असू दे, आता तिला खायचंच नाही. आणि इकडे स्वयंपाकच तयार चालू आहे. मम्मी ना टमाटा कापतीये, डाळ डाळ करायची त्याच्यासाठी. खाय, एवढी एवढीच टाकेल तरी तिला वास लागला. खाय.
तिला दिवस नका दुसरा, थांब थोडं.
हं. दूधच वाचलं तरी सर.
तिची सगळी नजर इकडे काय चालू आहे काय नाही. आता परत आम्ही प्रयोग केला आहे, बिपांची गोळी त्याला लागलेली माहिती का?
दे थांब, तू आमची निवड.
दातीला हाटीवादी. त्यालाही ना थोडंसं हे करायचं, तिचं लक्ष सगळं या चमच्याकडे, कारण याच्यात गोळी नाही तिला देते ते आता तिचं म्हणून मीच पिऊ.
सांडन तो.
हा का दूध प्यायच्या दादा ना. अरे तिला
थांब ना, खाल का पाहिले का? थांब थांब.
वरती आकार <laughs> चाव
चावती चावती.
ताते चावरायला.
दिदे हेट बावटीला वाटतंय तुला.
तर आमचं आहे ना जेवण आणि ते झालेलं आहे आता आणि आम्ही चाललोय दुकानामध्ये.
काय
तर आहे ना मला साडी घ्यायची आहे. मी ना अचानक अशी आले आणि ही अशी उभी होती डमी, तर मला असं वाटलं कोण येऊन उभं आहे, मी डायरेक्ट घाबरले. तर आहे ना आम्ही चाललोय आता दुकानामध्ये. मला आहे ना साडी घ्यायची आहे, तर मुलींचं सर्टिफिकेशन करायचं आहे, तर त्याच्यासाठी ना मला साडी घ्यायची.
बाई
मम्मीने स्कार्फ बिर्फ घेतला.
जा.
मम्मी मी अशी आली ना सेल्फीचा कॅमेरा घेऊन आणि ती अचानक मला दिसली कॅमेऱ्यामध्ये, डायरेक्ट मी घाबरले. आणि ही डमी ना अशी उभी आहे आणि डायरेक्ट इकडं रस्ता आहे ना, कोणी ना रोडनी जात नाही ना, त्या डमीला जरी बाहेरून पाहिलं ना तर असे डचका त्या कोण बाई उभी आहे त्यांना असं वाटतं ही बाई तर अशीच उभी राहते नुसते. काहींना इतक्या जणांना तसंच वाटलेलं आहे. मी पण एकाच याची चॉईस करीत राहते आहे ना. ही आहे शिलाताईंचं दुकान, हीच घेते.
कलर आहे बघ त्याच्यामध्ये.
हम्म. हा पण छान वाटतोय, पण मग ते पाठीमागं ग्रीन ग्रास लावलेलं आहे, त्याच्यावर हाच उठून दिसत.
हम्म. हा हा त्याच्यावर तो उठून दिसेल. हा बी लाईट कलर छान वाटायला लागलं त्याच्यात.
हम्म. खोलून पाहू का म्हणजे पीस पण कळेल.
हो.
पीस असाची जशी म्हणली तशी बाई.
हा.
प्लाझो देऊ का त्याच्यावर?
तो आता मी तर लगेच वर तो टॉप. मग कशी भांडण त्या पोरींचे.
अगं त्या पुरीने इतका आवडला मगाशी तो न-
मला तसं आवडलं होता पण याच्यापेक्षा.
मग घे, तुला पाहिजे असलं तर छान वाटत.
नका नका, ते लागू तिला.
नाही नाही, घे.
नाही नाही, नका.
घे आगे यायचा जाऊ.
अगं ती नेव्ही ब्लू केली घे.
नाही नाही, नका, राहू दे तिला. तर आता आहे ना साडेआठ वाजले ना, मी आता आलोय शॉपिंग करून. तर चला आता लय झोप येते, कारण दिवसभर पण भरपूर काम चालू राहतं त्याच्यामुळं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.